मी गडहिंग्लजला नवा नाही याचं कारण मी याच्यापूर्वी गडहिंग्लजला आलो ती तारीखसुद्धा माझ्या लक्षात आहे. ती तारीख होती 1 जानेवारी 2017. माझं इथे व्याख्यान होतं आणि त्यानिमित्ताने मी आलो होतो. त्यानंतर आपण म्हणू की 7 वर्षानंतर आलो. दुसरी गोष्ट, इथून जवळच चंदगड तालुक्यामध्ये दाटे नावाचं गाव आहे, तिथे माझी आत्ते बहीण दिलेली आहे, तिथे 3-4दा येऊन पूर्वी गेलेलो आहे. त्यामुळे गडहिंग्लज तसं नवं म्हणता येणार नाही. आता मुद्दा, अश्वमेध हे नाव मी पुस्तकाला का दिलं? मित्रांनो, ही 18वी लोकसभा निवडली जाणार आहे आणि 18व्या लोकसभा निवडणुकीसमोर मुद्दे काय आहेत? तुम्ही टीव्हीच्या चर्चा, वर्तमानपत्रातले अग्रलेख किंवा वेगवेगळ्या विषयातून ज्या बातम्या तुमच्यासमोर येतात त्या जर तुम्ही बारकाईने बघितल्यात तर ही चर्चा करणाऱ्यांना, बातम्या देणाऱ्यांना या निवडणुकीचा अंदाज आला नाही असं मला वाटतं. कारण सगळे इथून तिथून एक गोष्ट मान्य करतात की मोदी आणि भाजप सहज जिंकणार आहे, त्यांना परत एकदा तिसऱ्यांदा बहुमत मिळणार आहे. आणि मग चिंता अशी व्यक्त करतात की अरे मग महागाई एवढी वाढली आहे, बेरोजगारी एवढी वाढली आहे, मग ते मुद्दे इलेक्शनमध्ये का नाही असं बोललं जातं. आता मुद्दे का नाही आहेत याची चर्चा करणाऱ्यांनी उत्तरं दिली पाहिजेत, ती उत्तरं त्यांच्याकडे नाही आहेत. कारण बेरोजगारी असेल, महागाई असेल, या विषयावर किंवा कुठल्याही जगातल्या विषयावर जेव्हा तुम्ही चर्चा करता त्या चर्चेला संदर्भ महत्त्वाचा असतो. आता आपण ज्या हा हॉलमध्ये बसलोय, हा हॉल उंचावर आहे, म्हणजे काय तर येण्या जाण्याचा जो रस्ता आहे त्याच्यापेक्षा एक 10 फूट 15 फूट उंचावर आहे, म्हणजे तो हिमालयावर नाही. उंचावर याला एक संदर्भ जोडावा लागतो की उंचावर म्हणजे किती उंचावर, हा साधारण एक मजला उंचीवर हॉल आहे असा आपण. पण तुम्ही हॉल उंचावर आहे, मग उंचावर टेकडीवर आहे का असा समोरच्याला प्रश्न पडेल. आणि म्हणून कुठचीही माहिती तुमच्याकडे येते तिला जर नेमका संदर्भ नसेल तर ती माहिती अर्धवट असते. अगदी माझे काल परवाची गोष्ट, आता यांनी उल्लेख केला, दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मला मिळाला, तर तो पुरस्काराचे फोटो वगैरे छापून आले आणि माझ्याही एवढं लक्षात आलं नव्हतं. मी उषा मंगेशकरांच्या हस्ते मला पुरस्कार दिला, मी इकडे होतो, उषा मंगेशकर अशा, आणि बरोबर मागे फोटो तिसरा दिसणारा माणूस अमिताभ बच्चन. तर मी तो फोटो बघितला, माझ्या डोक्यात काय आलं नाही, पण माझ्या एका मित्राने एका महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधलं त्या फोटोत.
तो म्हणाला, अरे अमिताभच्या आणि तुझ्या उंचीत किती फरक आहे? म्हटलं 1-1.5 इंचाचा तर फरक आहे. मग अमिताभ उंच असं का म्हणतात? हा प्रश्न त्याने विचारला आणि मी 3-4 वेळ तो फोटो बघितला. फोटो बघितल्यावर कळतं की अरे 1-1.5 इंचापेक्षा जास्त अमिताभ माझ्यापेक्षा उंच नाही आहे. आणि त्या कार्यक्रमात मी अमिताभच्या उंचीवरच एक किस्सा बाळासाहेबांच्या तोंडून ऐकलेला सांगितला. पण गंमत अशी की मग अमिताभ उंच का? तर हा हिंदी सिनेमातला अधिक लंबू मानला गेलेला हिरो आहे आणि ते आपल्या डोक्यात इतकं असतं की आपण त्याच्याजवळ गेलो की उगाचच स्वतःला बुटके समजायला लागतो, पण आपण बुटके नसतो. मानसिकता कशी वापरली जाते बघा. अरे अमिताभ त्याच्यासमोर भाऊ काय असं पटकन बोलणार आपण, पण वस्तुस्थिती आता हे एक सामान्य मित्राने मला, तो काय पत्रकार नाही काय नाही, पण त्याला जे दिसलं ते मलाही दिसलं नाही. इथे फरक पडतो मग की आजवरच्या निवडणुका आणि ही निवडणूक यात फरक काय? हा जर फरक तुम्हाला समजावू शकत नसेल तर तो मित्रांनो पत्रकार नसतो आणि विश्लेषक नसतो. तुम्ही काय ऐकणार आहात? माझा यूट्यूब काय ऐकता, प्रभाकरचं काय ऐकता, की तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी. आज जी टेक्नॉलॉजी आली, डिजिटल मीडिया आला आहे, सोशल मीडिया आला आहे, त्याच्यानंतर इंटरनेट आलं आहे, अगदी खेडोपाडी आलं आहे. तुम्हाला अमेरिकेत आत्ता काय घडलंय हे 2 मिनिटात तुम्हाला इथे खेड्यात कळतं, पण ते काय घडलंय हे समजून घेण्याची इच्छा असते आणि ते समजून घेण्यासाठी पत्रकारिता असते. अन्यथा मित्रांनो, 40 वर्षापूर्वी एक ओळीची बातमी होती, एक ओळीची बातमी, पण ती 2 महिने ती बातमी हेडलाईन म्हणून गाजत होती. ती बातमी होती इंदिरा गांधी गोळीबारात ठार, बातमी संपली. मग 2 महिने ती हेडलाईन का होत होती? गोळीबारात ठार, गोळी कोणी घातली, गोळी कशाला घातली, कुठे घातली, कशामुळे, हे जेवढे का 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 कशामुळे विचारत जाता तितकी बातमी सरकत जाते, कारण तुम्हाला पुढचे पुढचे प्रश्न पडत जातात आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्यासमोर देणं, मांडणं म्हणजे पत्रकारिता असते, म्हणजे विश्लेषण असतं. नेमकी तेवढी गोष्ट विसरून जातो आपण. म्हणजे मला तरी तक्रार 55 वर्षाची पत्रकारिता केल्यानंतर ते आहे की आजच्या मीडियाला, आजच्या पत्रकारांना याचं भान राहिलेलं नाही की आपण ती बातमी लोकांना समजावली पाहिजे. त्यामुळे तुम्ही बघा ना, हातात रिमोट घेऊन बसा आणि हे काय नाही, पुढे सरकव सरकव, तुम्ही सरकवत जाल तर तेच सगळ्या चॅनेलवर सांगितलं जात असतं, त्या चॅनेलचं वेगळेपण नाही. तुम्ही 30-35 वर्ष मागे जाल तर महाराष्ट्र टाइम्स असेल, सकाळ असेल, पुढारी असेल, प्रत्येक वर्तमानपत्राचं एक कॅरेक्टर वेगळं होतं. म्हणजे तुमच्यासमोर त्या वर्तमानपत्राची एक बातमी किंवा अग्रलेख कापून दिला, हा कुठला आहे सांग, तर वाचक सांगू शकायचा हा पुढारीचा अग्रलेख आहे, हा लोकसत्तेचा अग्रलेख आहे, हे सांगू शकायचं. आज त्याच्यात इतकं साम्य आलेलं आहे की कशातून काय वेगळं काढायचं, आणि तिथे मग प्रॉब्लेम होतो की यातलं वेगळं काय. आता 2018 ही, सॉरी 18ची जी लोकसभा निवडणूक आहे ही वेगळी कशी आहे हे सांगणं अगत्याचं आहे. मोदी जिंकणार हे अगदी त्यांचे विरोधक मान्य करतात. मग त्या निवडणुकीवर चर्चा काय करायची? मी तुम्हाला सांगतो की 2013मध्ये मी पुण्यनगरीमध्ये त्यांनी उल्लेख केला तो उलट तपासणी म्हणून दैनिक स्तंभ लिहायचो, रोज लिहायचो. तर जानेवारी ते एप्रिल मी 27 लेख लिहिले होते आणि मी भाजपला असं सुचवलं होतं की तुम्हाला केंद्राची सत्ता मिळवायची असेल, लोकसभेत चांगलं यश मिळवायचं असेल तर गुजरातचा मुख्यमंत्री जो नरेंद्र मोदी आहे त्याला भाजपने पंतप्रधान पदाचा उमेदवार बनवावा, हा माणूस भाजपला बहुमत आणून देईल. मग इतकं दडपण त्या वर्तमानपत्रावर आलं की त्यांनी माझा कॉलम म्हणाले विषय बदला, म्हटलं नाही विषय नाही बदलणार, मी लिहिणं बंद करतो पण विषय नाही बदलणार, आणि माझा कॉलम बंद झाला. पुढे गंमत अशी झाली की जून जुलै महिन्यामध्ये भाजपने मोदींना खरोखरच पंतप्रधानपदाचा उमेदवार केला. आता ते उमेदवार केल्यानंतर सच्चिदानंद शेवडे म्हणून माझे मित्र सहकारी आहेत, ते माझ्याकडे आले, भाऊ म्हणाले ती मालिका तुम्ही लिहिली होती 27 लेखांची, त्याचं आता पुस्तक करूया. म्हणून ते एक प्रकाशक आहेत दिलीप महाजन, त्यांना घेऊन आले. म्हटलं मला काय करायचं, मी देऊन टाकतो, छापा. तेही छापायला तयार झाले. म्हटलं हे काय, फक्त ही मालिका कशी वाचावी, कारण हे पुस्तक म्हणून लिहिलेलं नाही, हे वेगवेगळे लेख आहेत 27, तर ते कसं वाचावं यासाठी मी एक नवा लेख लिहून देतो. तो लेख मी ऑगस्ट 2013मध्ये लिहिला होता. डिसेंबर 13मध्ये, 6 डिसेंबर 13ला माझं पुस्तक प्रकाशित झालं, मोदीच का. आणि सगळे देशभरचे पत्रकार, चॅनेल्स मोदी किंवा भाजप बहुमत मिळणार नाही म्हणत होते, आणि मी 14 महिने आधी मोदी उमेदवार नसताना सुद्धा मोदी पंतप्रधान होऊ शकतात हे भविष्य केलं होतं आणि माझं भविष्य खरं ठरलं. पण तो अंदाज होता.
तो अंदाज होता, तो माझा राजकीय अभ्यास होता. मी कुठेही सर्वे घेतलेला नव्हता, पण आजवरच्या निवडणुकांचा अभ्यास आणि 10 वर्षापूर्वीची, 10.5 वर्षापूर्वीची जी राजकीय परिस्थिती होती, वेगवेगळ्या पक्षांची, एकूण राजकारणाची, जनतेच्या मानसिकतेची, जो मी अभ्यास केलेला होता त्याच्या आधारावर मी तो हे केलं की भाजपला मोदी सिंगल पार्टी मेजॉरिटी आणतील. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, 1984 नंतर 7 लोकसभा निवडणुका अशा झाल्या की ज्यामध्ये कुठच्याही एका पक्षाला किंवा एका आघाडीला सुद्धा बहुमत मिळालेलं नव्हतं. 2014 हा त्यासाठी चमत्कार होता आणि तो चमत्कार घडू शकतो याचा अंदाज मी बांधला होता. त्याला आता ते खरं ठरलं म्हणून भविष्यवाणी म्हणतायत. पुढे असं झालं की 18 सप्टेंबर 2018 माझं ठाण्याला एका गणेशोत्सवात व्याख्यान होतं आणि व्याख्यानानंतर श्रोत्यांनी काही प्रश्न विचारले. एका श्रोत्याने मला विचारलं की तुमचं 14चं भविष्य खरं ठरलं, आता 8 महिन्यांनी लोकसभा निवडणूक आहे, तेव्हा काय होईल? तर मी माझा अभ्यास कंटिन्युअस चालू असतो. मी त्यांना म्हटलं मोदी 300पेक्षा अधिक जागा, 300+ मोदी दूंगा. आमचे दिलीप महाजन तिथे बसले होते श्रोत्यांमध्ये, ते संपल्यावर म्हणाले भाऊ आता परत पुस्तक लिहा. आणि मी पुस्तक लिहिलं. माझी परत टिंगल केली, सगळ्या पत्रकारांनी टिंगल केली, पण मीच खरा ठरलो. सर्वे पण चुकीचे ठरले. याचा अर्थ माझ्याकडे काय भविष्यवाणी आहे, दिव्यदृष्टी आहे असं बिलकुल नाही. माझ्या आतमध्ये एक मूल आहे मित्र, एक मूल आहे छोटं. तुमच्या घरात एक लहान मूल असतं तसा एक मूल आहे. त्या मुलाला झुरळाची भीती वाटत नाही, आपण त्याच्या डोक्यात भीती घालतो. ते मूल तो एक प्राणी हलणारं बघतो, त्याला घाबरायचं असतं हे त्या मुलाला माहिती नसतं. माझ्यामध्ये ते मूल मी जिवंत ठेवलं, त्यामुळे जे घडतं ते मी आरपार बघू शकतो आणि बघितलं की मी ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि समजलं की मी ते उलगडून सांगण्याचा प्रयत्न करतो. आता आपण 2024कडे मी गेली 2 वर्ष विचार करत होतो की मोदींसमोर जर आव्हान नसेल, कोणीही निवडणुकीत मोदी आणि भाजप यांच्याशी टक्कर घ्यायला उभा नसेल तर हे जिंकणारे उघड सत्य आहे. आणि आता हळूहळू सगळ्या पक्षांनी, सगळ्या लोकांनी मान्य केलं. तर मग या निवडणुकीचा आशय काय? या निवडणुकीचा आशय काय? कारण आज परिस्थिती अशी आली आहे, या देशातल्या मतदाराची मानसिकता काय की मोदींना पंतप्रधान व्हायचं की नाही हा विषय बाजूला ठेवा, मोदी पंतप्रधान व्हावे ही या देशातल्या नागरिकांची गरज बनून गेली.
आणि त्यामुळे मतदान पण झालेलं नाही. त्याच्या आधीच सगळे म्हणतात हां होईल. आता हे होईल त्याची सायकॉलॉजी समजून घ्या. गेल्या जून महिन्यामध्ये मोदींना परत पंतप्रधान होऊ द्यायचं नाही म्हणून 28 पक्षांची आघाडी झाली. 26 पक्ष पाटण्याला एकत्र आले. तिथे बसून त्यांनी ठरवलं की आपण मोदी विरोधात, भाजप विरोधात आघाडी करायची आणि त्यासाठी काय करायचं तर त्यासाठी बंगलोरला बसू. मग हे सगळे बंगलोरला बसले आणि मग काय काय करायचं ते ठरलं. आणि मग आता पुढे काय करूया, आता मुंबईला बसू. अरे निवडणुकीला उभं राहायचं असतं, हे निर्णय घेतात बसू, कसं होईल सांगा मला. आणि मग चर्चा 2020, 220, 230 पेक्षा भाजपला पुढे जाऊ द्यायचं नाही. पण ते जाऊ द्यायचं नाही हे ठीक आहे, हे तुमच्या मनात आहे. पण त्यासाठी आता मी इथून परत मला उद्या पुण्यात प्रोग्राम आहे, इथून कोल्हापूर, कोल्हापूर मुंबई, कधी पुण्याला जाणार आहे. पण इथून मी गाडी पकडेन, काहीतरी करीन का इथेच बसून राहीन. पुढे काय करायचं हे जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही तोपर्यंत काही होत नाही. आणि गंमत बघा, 1 सप्टेंबर 2023 मुंबईत बसून 28 पक्षांनी एक निर्णय घेतला की सप्टेंबर महिना संपायच्या आत, सप्टेंबर महिना संपायच्या आत 28 पक्षांनी आपापल्या राज्यात जागा वाटप संपवून टाकायचं हे ठरलं होतं. आज एप्रिल महिना संपून 3 मे उजाडलाय, पण अजूनही जागा वाटप संपलेलं नाही. मतदानाच्या 2 फेऱ्या होऊन गेल्या. तर असं का झालं? असं का झालं याचं कारण मोदींच्या विरोधात लढण्याची इच्छा नाहीये, हिंमत नाहीये, ईर्ष्या नाही. आणि म्हणून मी जेव्हा विचार करत होतो हे हरवणार बोलतायत, बोलायला काय वाटेल ते, रोज सकाळी 9 वाजता चॅनेलवर तुम्ही ऐकता, एक माणूस रोज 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 बोलत असतो, गेली 3 वर्ष बोलतोय. भाजपने पण पुढची 25 वर्ष सत्तेचं स्वप्न सुद्धा बघू नये. त्यानंतर अवघ्या 8 महिन्यात सरकार पडलं. तेव्हा मुद्दा असा असतो की ठरवणं वेगळं, त्यासाठी करावं लागतं. आणि करण्याच्या दृष्टीने जर कोणी काही करत नसेल तर मग निवडणुकीतली लढत संपून जाते. मग मोदी कशासाठी निवडणूक लढवतात? मोदी जेव्हा म्हणतात की पुढल्या तिसऱ्या टर्ममध्ये काही कठोर निर्णय घेतले जातील, आणि कठोर निर्णय जे आहेत त्यासाठी जेव्हा माणूस उभा राहतो, तुम्हाला माहिती आहे की ती 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा झाली, मी गेलो होतो, मला आमंत्रण होतं.
प्रभू श्री रामचंद्र जेव्हा वनवास संपून अयोध्येत परत आले त्यानंतर स्वतःला चक्रवर्ती राजा करायचं यासाठी त्यांनी अश्वमेध यज्ञ पुकारला होता. आणि अश्वमेध यज्ञाची कल्पना काय, की तो राजा कोणाशी लढत नाही, कोणाचं राज्य जिंकून घेत नाही, कोणाची जमीन बळकावत नाही. तू तुझ्या जागी राजा राहा, पण मी केंद्रीय राजा आहे, मला चॅलेंज करायचं नाही. मी उरलेल्या जगातल्या इतर देशांबरोबर संबंध ठेवणं हा माझा अधिकार आहे, त्याच्यात तू लुडबुडायचं नाही. माझे जे कोणी असतील, महाराष्ट्रात भाजप आहे त्यांच्याशी तुम्ही लढा, हरकत नाही, पण केंद्राशी नाही लढायचं, कारण हे संघराज्य आहे, ज्याला इंग्रजीमध्ये नेशन स्टेट म्हणतात, संघराज्य. आणि संघ केंद्र मजबूत नसेल, आता हे बघताय तुम्ही, हे ज्या पद्धतीने बांधलंय गुंडाळलं, ह्याचा तो धागा सोडला, लेंग्याची नाडी सोडली, आबरू शिल्लक राहत नाही हो. तर ती लेंग्याची नाडी म्हणजे केंद्र सरकार आहे, नाही तर हा पाय वेगळा तो पाय वेगळा कोणलं खाली सगळं. तर केंद्र मजबूत पाहिजे असं जेव्हा मोदी म्हणतात त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. नाही नाही, आम्ही नाडी सोडणार, बंगलोरला बसलो, पाटण्याला बसलो, काय करणार, नाडी सोडणार, म्हणजे देशाची अब्रू घालवणार. तेव्हा मोदी काय म्हणतायत की केंद्र मजबूत करण्यासाठी, आणि केंद्र मजबूत असावं हीच भारतीय राज्यघटना संविधानातली तरतूद आहे. म्हणजे मोदी संविधान मजबूत करायला बघतायत आणि संविधान मजबूत करायला बोलणारे ते संविधान मोडून टाकायला बघतायत. किती विरोधाभास तुम्ही ऐकत असता बघा, विरोधाभास किती ऐकत असता. तर सांगण्याचा मुद्दा असा की मी जेव्हा ह्या सगळ्या 18व्या लोकसभेचा अंदाज घेत होतो काय होणार आहे पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये, कारण माझे दिलीप महाजन माझ्या मागे लागले होते, भाऊ परत एकदा पुस्तक लिहा. म्हटलं काय लिहिणार, जी लढाईच नाही, जी मॅच होणार नाही आहे त्या मॅचची कॉमेंट्री करा रे, काय करू. म्हणून मी जेवढं बारकाईने बघत गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं ही 18वी लोकसभा निवडणूक हा अश्वमेध यज्ञ. नवीन पटनाईक ओडिसाचे यांनी कधीही गेल्या 10 वर्षात मोदींशी पंगा घेतला नाही आणि मोदींनी कधीही नवीन पटनाईक यांच्या विरोधात काही बोलले असं तुम्हाला दिसणार नाही. केंद्र आणि राज्य संबंध हे नेमके घटनेच्या चौकटीत प्रस्थापित करण्यासाठी केंद्र मजबूत करण्याची ही लढाई आहे. आणि त्याला मग राज्य जे असतं आणि चक्रवर्ती राजा, चक्रवर्ती राजाला खालच्या राजांनी आव्हान द्यायचं नसतं. राज्या राज्यात केंद्राचा जो सुभेदार असेल त्याच्याशी भांडू शकतात, पण केंद्राशी नाही. केजरीवाल काय चाललंय बघितलं तुम्ही? तुम्ही केंद्राच्या कायद्यांना आव्हान देता तेव्हा तुम्ही केंद्र सरकारला म्हणजे पर्यायाने राष्ट्रीय कायद्याला आव्हान देता, तुम्ही राष्ट्राला आव्हान देता. आणि ते मोडून काढण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि म्हणून मोदींना ही निवडणूक लढण्याची इच्छा नाही. त्या अश्वमेधाचं काय कल्पना आहे, तो राजा घोडा सोडायचा. प्रभू रामचंद्राने अश्वमेध पुकारला तेव्हा तो घोडा सोडलेला होता आणि तो घोडा त्यांच्याच मुलांनी आश्रमाच्या लवकुशाने अडवला. ही कथा आपल्याला माहिती आहे. नेमकं तीच ह्या निवडणुकीचं स्वरूप आहे. आणि म्हणून मी ते पुस्तक लिहिलं की ही निवडणूक अश्वमेध यज्ञ आहे. तुम्हाला लढायचं आहे, घोडा अडवा, मग मी तुमच्याशी लढतो, ही भूमिका आहे. आणि म्हणून अश्वमेध पुस्तकाचं एक साररूप सांगायचं तर तुम्ही 4 जून नंतर निकाल आणि निकालाचं जे विश्लेषण ऐकणार आहात, वाचणार आहात, ते तुम्हाला माझ्या पुस्तकात आजच वाचता येईल. त्या पुस्तकाचं नाव आहे अश्वमेध 2024. मोदींना मतदान करावं असं मी म्हणणार नाही, पण 10 वर्षात काय बदल झाला हा लक्षात घेण्यासारखा आहे की मोदींनी भारतीय समाजातला पुरुषार्थ जागवला की यस आपण करू शकतो. मला सांगा, जागतिक संकट होतं करोनाचं, कोविडचं. अशा वेळेला नॉर्मली मी म्हणजे अगदी माझ्या बालपणापासून इन्फ्लुएन्झाची साथ आली, प्लेग, मलेरिया ह्या साथी यायच्या. आणि मग यासाठी सरकार काय करणार, आमचं सरकार परदेशातून संशोधन होऊन कुठची लस येईल, कुठचं इंजेक्शन येईल, कुठच्या गोळ्या येतील याची प्रतीक्षा करायची. मोदींनी या देशात 2 लसी तयार करून दाखवल्या. मोदी काय वैज्ञानिक नाही आहेत, शास्त्रज्ञ नाही आहेत, पण तो माणूस त्यांनी इथल्या शास्त्रज्ञांना हिंमत दिली आणि त्यांनी व्हॅक्सिन वॉर सिनेमा तुम्ही बघितला असेल, ते जे त्या सिरम इन्स्टिट्यूटचे जे प्रमुख होते त्या माणसाने ते करून दाखवलं आणि या देशातल्या महिला शास्त्रज्ञांनी ती लस बनवली. पण हे कुठून झालं, कशामुळे झालं? तर यस, आपल्या मागे या देशातली सगळ्यात ताकदवान व्यक्ती उभी आहे हा आत्मविश्वास होता. आणि त्यांनी ते नुसतं केलं नाही, जगातल्या छोट्या मोठ्या इतर 100 देशांना भारताने लस पुरवली. नॉर्मली काय होतं, कुठे तिकडे अमुक झाली, काय आफ्रिकेमध्ये कसलं कुपोषणाने मुलं मरतायत, मग त्यांना लस किंवा काय ते कोण पुरवणार, अमेरिका पुरवणार, रशिया देणार, जर्मनी देणार. यावेळेला तुम्ही बघितलं की तो कुठला पापुआ न्यू गिनीचा पंतप्रधान हा पायावर डोकं ठेवून मोदींना नमस्कार करतो. तो नरेंद्र मोदींना नमस्कार करत नव्हता, तो तुम्हा आम्हाला नमस्कार करत होता की तुम्ही एक समर्थ पुरुष तुमच्या देशात निर्माण केला.
तो प्रत्येक भारतीयाला नमस्कार करत होता. मोदी त्यावेळेला तिथे नुसते उभे होते, पण नमस्कार कोणाला होता? तो भारत नावाच्या समाजाला, भारत नावाच्या समाज पुरुषाला केलेला नमस्कार असतो. तेव्हा ती सगळ्यात मोठी ताकद असते. 400 वर्ष होत आली हो. शिवाजी महाराज आपण विसरत का नाही हो? इतिहास जमा झालेलं व्यक्तिमत्व आहे, पण नाही इतिहास जमा होत. कारण त्या सगळ्या प्रतिकूल काळामध्ये शिवाजी महाराजांनी लंगोटी नेसणाऱ्या शेतकरी पोरांना योद्धा बनवलं. काय होतं त्या पोरांकडे? पण पेशावर ते तंजावर सगळ्या महाशक्ती, सुलतान, बादशाह त्यांच्याशी टक्कर घेण्याची हिंमत शिवाजी महाराजांनी त्या सामान्य शेतकरी तरुणामध्ये जागवली, त्याला योद्धा बनवलं, त्याला समाज पुरुष जागा करणं म्हणतात. 10 वर्षामध्ये मोदींनी सगळ्यात पहिली गोष्ट काय केली असेल तर ते जागवलं प्रत्येकाला, यस मी करू शकतो. आणि कसं